लाडूचा प्रसाद आहे, मस्त नंबर एक आहे.
देतात ना, दरवर्षी असतंय चालू त्यांचं.
एकदम सुंदर नियोजन आहे.
हे सगळं आमच्या माझे सासरे अण्णाभाऊ, नाना आणि अण्णा आणि आमच्या अक्का यांच्या पुण्याईने ही आमची अखंड वारी गेले 20 वर्षापासून चालू आहे. आम्ही गेले 20 वर्षापासून आम्ही अन्नदान इथे करतोय, गेले 20 वर्षापासून. जेवढे
वारकऱ्यांचा महाप्रसाद बनला जातोय हा. वाखरी या ठिकाणी माऊलींचा सह इतर पालख्यांचे मुक्काम जे आहे ते असतात आणि आत्तापासूनच या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जी आहे ते या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र विश्वनाथ कराड म्हणजे कराड कुटुंबियांच्या वतीने जे आहे ते या ठिकाणी वारकऱ्यांना महाप्रसाद दिला जातोय. लाखोंच्या संख्येने भाविक जे आहेत ते या ठिकाणी महाप्रसादाचा आस्वाद घेत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणि एकीकडे पाहिलं गेलं तर मात्र कराड कुटुंबीय जे आहेत ते आपल्यासोबत काही चर्चा करील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. पूर्ण जिथपर्यंत आपण पाहतोय तिथपर्यंत आपण कॅमेरामॅनला विनंती करतो तिथपर्यंत हे भाविक जे आहेत ते या ठिकाणी महाप्रसादाचा आस्वाद जे आहे ते घेत असल्याचं देखील पाहायला मिळते. काही वारकरी देखील माझ्यासोबत आहेत. काय या महाप्रसादाचा आस्वाद घेत आहेत, कसा आहे हा महाप्रसाद?
चांगला आहे, एकदम नंबर एक आहे. लाडूचा प्रसाद आहे, मस्त नंबर एक आहे.
प्रति दरवर्षी हे कराड कुटुंबीय जे आहे ते महाप्रसाद देतं का प्रति दरवर्षी?
हो, देतात ना, दरवर्षी असतंय चालू त्यांचं.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर म्हणजे हॉटेल वगैरे कुठेही उपलब्ध नाहीये, मात्र आता कुठंतरी पोटाला जो आहे तो आराम मिळाला या फराळाच्या माध्यमातून, या महाप्रसादाच्या माध्यमातून.
हो, पोटाला आराम मिळाला. महाप्रसाद मोठ्या प्रमाणात सगळं भाविक याचा आस्वाद घेत आहेत.
आणखीन खरं सांगायचं म्हणलं तर प्रत्येक ठिकाणी आपण थांबलात, मात्र इथलं नियोजन पाहता काय वाटतंय?
एकदम सुंदर नियोजन आहे. सगळ्यांना व्यवस्थित प्रसादाचा वाटप चालू आहे. लाखो वारकरी या ठिकाणी येऊन प्रसादाचा लाभ घेत आहेत.
आणखीन काही माझ्यासोबत आहेत. काय दादा, हे नियोजन पाहता काय वाटतं तुम्हाला?
खूप आनंद वाटतोय तुम्हाला सांगतो, हे करून आनंद चांगला आहे हे करून.
हा सुख सोहळा परत बघायला भेटणार नाही, हा फक्त इथंच आल्याच्या नंतर बघायला भेटतो.
हा, इथंच. हा.
सुख सोहळा हा इथंच तुम्हाला बघायला भेटतो.
हो, इथंच आल्याच नंतर भेटतो पंढरीमध्ये सुखसोहळा बघायला.
पहिलीच वारी का?
हो, पहिलीच वारी आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर लाखो वारकरी जे आहेत ते या ठिकाणी महाप्रसादाचा आस्वाद जे आहेत ते घेत आहेत. कराड कुटुंबियातल्या काही महिला देखील माझ्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करतो. थोडंसं माऊली आम्हाला मदत करा, कराड कुटुंबीय आमच्यासोबत संवाद साधेल का? महाप्रसाद जे आहे ते या ठिकाणी वाटप करत असल्याचं देखील पाहायला मिळतंय.
आपण थेट पाहू शकतात म्हणजे किती हा मोठ्या प्रमाणामध्ये महाप्रसाद जो आहे तो दिला जातोय. जिकडं पाहताल तिकडं काय म्हणजे खूप वारीमध्ये जेवढे वारकरी सहभागी झाले त्यांना महाप्रसादाचं वाटप करतायत, खूप आनंद वाटतोय.
हो, खूप आनंद वाटतं. हे सगळं आमच्या माझे सासरे अण्णाभाऊ, नाना आणि अण्णा आणि आमच्या अक्का यांच्या पुण्याईने ही आमची अखंड वारी गेले 20 वर्षापासून चालू आहे. आम्ही गेले 20 वर्षापासून आम्ही अन्नदान इथे करतोय, गेले 20 वर्षापासून. जेवढे वारकरी
किती वारकऱ्यांचा महाप्रसाद बनला जातोय हा?
हा जवळपास 1.5 ते 2 लाख वारकऱ्यांचा महाप्रसाद बनला जातो दरवर्षी.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर कराड कुटुंबियांतल्या या महिला जे आहेत ते या ठिकाणी वारकऱ्यांना महाप्रसाद देत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. रमेश आप्पा कराड यांच्या त्या पत्नी आहेत आणि त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.